नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
Sambhaji brigade सोलापूर पंढरपूर विभागाचा महाविकास आघाडीस पाठींबा. पहा सविस्तर वृत्त. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवश्री मनोज जाखरे व महासचिव शिवश्री सौरभदादा खेडेकर यांच्या आदेशावरून संभाजी ब्रिगेड व शिवसेना उबाठा युती असून त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात संभाजी ब्रिगेडचा माढा लोकसभा व सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहीते पाटील व praniti shinde यांना जाहीर पाठींबा करमाळा येथे शरदचंद्र पवार साहेब अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्याकडे पत्र देऊन दिला असून याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे दिनेशजी जगदाळे साहेब राज्य कार्यकारिणी सदस्य, सचिन जगताप जिल्हाध्यक्ष, गणेश सवासे जिल्हा सचिव, शंकर पोळ जिल्हा उपाध्यक्ष, विजयकुमार परबत साहेब जिल्हा संघटक, अमित गोगरे तालुकाध्यक्ष करमाळा, दिगंबर मिसाळ तालुकाध्यक्ष माळशिरस, अविनाश पाटील तालुकाध्यक्ष माढा, वैभव माने शहराध्यक्ष करमाळा, हनुमंतजी लोकरे युवा नेते कंदर, अमोल पाटील शाखा प्रमुख आलेगाव, प्रकाश जाधव, राजाभाऊ व्यवहारे, दत्ता चव्हाण व इतर अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.